नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेल स्टाईल फ्राईड राईस करूया. एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. भात एकदम मोकळा होण्यासाठी हे तांदूळ आपण 20 मिनिट पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे. त्या पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहे त्या वाटीनेच 4 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी येत आहे. यामध्ये आता आपण हे 20 मिनिट भिजवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे. तांदळातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. फक्त तांदूळ आपण या पाण्यामध्ये घालून घेतले. यामध्ये आता 1 चमचा मीठ घालू, 1 चमचा तेल. यामुळे तांदूळ एकदम मोकळे मोकळे होतील. तेल घातल्यामुळे भात एकदम मोकळा शिजेल. यावर झाकण ठेवू. भात आपण 5 मिनिट शिजवून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत, पाहूया आपण. 20 मिनिट भिजवल्यामुळे 5 मिनिटांमध्ये हा तांदूळ शिजतो, दबला जातो. गॅस बंद करून घेऊया. 90% आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे. हे तांदूळ आता ह्या चाळणीवर आपण काढून घेऊया. पहा, तांदूळ एकदम मोकळे मोकळे शिजलेले आहेत. पूर्ण न शिजवता 90% शिजवून घ्यायचे. असंच हे गरम पाण्यावर ठेवायचं नाहीये, कारण जर आपण गरम पाण्यावर ठेवलं तर खालचे तांदूळ शिजले जातील. त्यासाठी आपण हे काढून घेऊया. लवकर थंड होण्यासाठी मी तांदूळ ह्या ताटामध्ये काढून घेत आहे. त्यातलं सगळं पाणी नितळून द्यायचं आणि मग तांदूळ ह्या ताटामध्ये काढून पसरून आपल्याला थंड करून घ्यायचं. शिजवलेला भात थंड होण्यासाठी 15 मिनिट लागलेले आहेत. जर आपल्याला फ्राईड राईस लगेच करायचे असेल तर असा हा भात शिजवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. ज्यावेळेस फ्राईड राईस करायचा आहे त्यावेळेस हा 2 मिनिटांमध्ये आपला फ्राईड राईस तयार होतो. आता याचा आपण फ्राईड राईस करून घेऊया. एक पॅन घेतलेला आहे, मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. कुठलाही पॅन घेतला तरी चालेल. अगदी 2 चमचा तेल टाकून घेऊ. सुरुवातीला हे तेल आपण पूर्ण पॅनला लावून घेऊया. चोहोबाजूने तेल लावून घेतलेलं आहे. कोणतीही कढई घेतली तरी सुरुवातीला आपण ते पूर्ण कढईभर तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यामुळे भाताचे कण तुटणार नाहीये किंवा भात हा कढईला चिटकणार नाहीये. कढई आता आपण कडकडीत गरम करून घेऊया, कारण फ्राईड राईस करण्यासाठी कढई मात्र एकदम कडकडीत गरमच हवी. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये लसूण घालून घेऊ. लसूण कट करून घेतलेला आहे. थोडंसं अद्रक देखील कट करून घेतलेलं आहे, ते देखील घालू. तेलामध्ये फार लाल करायचा नाही आहे हा लसूण. लगेच बारीक चिरलेला कांदा देखील यात घालून घ्यायचा. कांदा देखील लाल करायचा नाहीये, फक्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घेऊ.
गॅसची फ्लेम हायच ठेवायची. आता ढोबळी मिरची घालून घेत आहे. आवडीच्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. लाल व हिरवी शिमला मिरची होती ती घालून घेतलेली आहे. बारीक चिरलेला गाजर, वाटीभर मटार, ज्या भाज्या आपल्याला आवडतात त्या सर्व भाज्या यामध्ये आपण घालून घेतल्या तरी चालतील. भाज्या फार मऊ होऊ द्यायच्या नाहीयेत. भाज्यांचा कुरकुरीतपणा आपल्याला तसंच ठेवायचा आहे, त्यामुळे हे एकच मिनिट हाय फ्लेमवर परतून घ्यायचे. भाज्यांसाठी अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घालत आहे, कारण आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हा थंड झालेला पूर्ण भात घालून घ्यायचा. हाय फ्लेमवरच भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये आता 1 चमचा सोया सॉस घालून घ्यायचा. सोया सॉस हा भातावरच घालून घ्यायचा आहे, भाज्यावर घालायचा नाही. अर्धा चमचा व्हिनेगर, व्यवस्थित मिक्स करू. गॅस बंद करून घेऊया. फ्राईड राईस खाण्यासाठी तयार झाला. चला खाऊया गरमागरम hotel style fried rice. Fried rice असा हा ढिगाणीच ठेवायचा, म्हणजे तो लवकर थंड होत नाही, गरमच राहतो. दिसतोही मस्त. त्यावर थोडीशी कोथिंबीर भरभरू. Wow, hotel style fried rice खाण्यासाठी तयार आहे. फ्राईड राईस ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर घरी करून पहा, कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच ही रेसिपी मित्रमैत्रिणीला ग्रुपवर सेंड करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया अशाच हेल्दी मस्त रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.